आषाढी एकादशीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण हरी. आणि आज आपण उपवासाचा दमदार असा लाडू करणार आहोत. तर करायला अगदी सोपा आणि पचायला देखील हलका आणि मस्तपैकी एक खाल्ला तरी दमदार आहे. तर नक्की करायला विसरू नका. आणि पाहू शकता मस्तपैकी खुसखुशीत असा मऊसूद लाडू इथे तयार झालेला आहे. तर चला आता तयारी करूया.
माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा.
आज आपल्याला वरईचे लाडू करायचे आहेत. तर इथे वरई घेतलेली आहे, पाहू शकता. ही एक वाटी वरई घेतलेली आहे आपण. तर एका ताटामध्ये ही वरई आपण काढून घेऊया. आणि ही वरई आपण स्वच्छ आदल्या दिवशी धुवून ठेवली होती आणि स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायची आणि सुकून घेतलेली आहे. आता ही वरई आपल्याला भाजून घ्यायची आहे. गॅसवरती आपण कढई ठेवलेली आहे. आता ही वरई आपण यामध्ये टाकून घेऊया. आता ही वरई आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. आणि वरईचा कलर पाहू शकता थोडासा पिवळसर असतो आणि भाजत भाजत आपली वरई आली की मग पांढरा शुभ्र असा वरईचा कलर होतो. तर आपल्याला आज वरईचे लाडू करायचे आहेत उपवासासाठी. तर आषाढी एकादशी आलेली आहे आणि तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो. तर जरा वेगळं काही खाल्लं की मग उपवासाला देखील बरं वाटतं खाताना. तर किंवा नेहमी तुम्ही अशा प्रकारचे लाडू करू शकता, खूप छान होतात. तर वरई आता आपली चांगली भाजून घेऊया. तर वरई पाहू शकता आपली चांगली भाजली आहे. आता आपण गॅस बंद करून टाकूया. पाहू शकता मस्तपैकी पांढरी शुभ्र अशी झालेली आहे. आता ही वरई आपण थोडीशी थंड करून घेणार आहोत. तर एका ताटामध्ये आपण काढून घेऊया. आपण एक वाटी वरई घेतलेली आहे. तर एक वाटीच आपल्याला साखर घ्यायची आहे. आता ही साखर आपण मिक्सरला फिरवून घेऊया. आता यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची आहे. आणि यामध्येच आपल्याला बदाम आपण वाटून घेतलेले आहेत ते टाकूया. थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा तूप टाकूया आणि थोडीशी विलायची पावडर, थोडंसं आपण पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया.
तर येथे एकूण 6 चमचे आपण पोहे खायचे तूप टाकलेलं आहे.
आता पुन्हा एकदा हाताने आपण सर्व मिश्रण जे आहे ते मिक्स करून घेऊया. आणि हे लाडू खूप छान होतात चवीला. तुम्ही नक्कीच अशा प्रकारे लाडू करून पहा. आता हे सर्व मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण लाडू वळून घेऊया.
तर पाहू शकता मस्तपैकी गोल गरगरीत असा लाडू आपला इथे तयार झालेला आहे. तुम्ही नक्कीच अशा प्रकारे लाडू करून पहा आणि खूप छान होतात चवीला. तर हे सर्व लाडू आता आपण अशाच पद्धतीमध्ये बांधून घेऊया. तर पाहू शकता मस्तपैकी आपले लाडू येथे तयार झालेले आहेत आणि अगदी गोल गरगरीत असे लगेच बांधता पण येतात आणि चवीला देखील खूप छान लागतात. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे लाडू करून पहा.
अगदी पेढ्यासारखा तोंडात टाकताच विरघळणारा मस्तपैकी मऊसूद खुसखुशीत असा लाडू येथे तयार होतो आणि पाहू शकता अगदी सहज तुटला जातो आणि चव म्हणाल तर खूप छान होतो.
आज केलेले हे भगरीचे लाडू जर तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये, फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला तर अजिबात विसरू नका आणि एक लाईक तर नक्कीच या लाडूसाठी झाला पाहिजे. तर मस्तपैकी खुसखुशीत आणि मऊसूद लाडू नक्कीच करायला विसरू नका. चवीला म्हणाल तर खूप छान होतात.